आणि त्याच्यानंतर ही सहावी पायरी आहे, पण ही फार महत्त्वाची आहे, इतरांची क्षमा करणे, ज्याच्याबद्दल आज काल आपण पुष्कळ वेळ बोललो. फॉरगिव्हिंग अदर्स. मत्तयाचा 18व्या अध्यायामध्ये याच्याबद्दल फार सुंदर शिक्षण आहे प्रियानो, त्याच्याकडं आपण लक्ष देणं आवश्यक आहे. मत्तय कृत याचा 18वा अध्याय आणि 35वं वचन, त्या ठिकाणी तसं पाहिलं ते 21व्या वचनापासूनच शिक्षण देत आहे. जेव्हा पेत्र प्रभूकडे येऊन म्हणाला, माझ्या भावाने किती वेळा माझा अपराध केला असता मी त्याला क्षमा करू? येशूने त्याला सांगितलं, पेत्राने विचारलं, 7 वेळा काय? येशूने त्याला म्हटले, 7 वेळा असं मी तुला म्हणत नाही, तर 7च्या 70 वेळा. म्हणजे येशू त्याला काय म्हणत आहे, जेव्हा क्षमा करण्याची बाब येते तेव्हा तू मोजू नको, क्षमा करत राहा. खरोखर प्रभूने आपल्यावर तशा प्रकारची दयाकृपा केलेली आहे की नाही प्रियांनो? नाहीतर आपल्यापैकी कोण त्याच्यासमोर उभा राहू शकला असता? तो जर दयावान आणि क्षमाशील नसता तर, सहनशील नसता तर. आणि संत पौल तेच म्हणत आहे त्याच्या पत्रामध्ये, असली जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूमध्ये होती ती तुम्हामध्ये असो. आपण जे विश्वासणारे आहोत, ह्या आपल्या वागण्यामधून, जीवनामधून देवाचं जे मॉरल कॅरेक्टर आहे, देवाचं जे चारित्र्य आहे ते जगासमोर यावं, ही त्याची योजना आहे.